बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर हाणामारीचे व्हिडिओ चित्रित करून समाज माध्यमांवरती व्हायरल करण्याचा ट्रेंड बनलाय आणि ह्या माध्यमातून दहशत पसरवण्याचा प्रयत्न सुद्धा केला जातोय. पण आता असे व्हिडिओज चित्रित करून व्हायरल करणारे बीड पोलिसांच्या रडारवरती असणार आहेत. जो व्यक्ती हाणामारीचे व्हिडिओज चित्रित करून व्हायरल करेल त्याला सुद्धा आरोपी करणार असं पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी सांगितलंय. पोलिसांनी घेतलेल्या ह्या निर्णयामुळे हाणामारीच्या घटना आणि व्हिडिओज व्हायरल करणाऱ्याला रोख बसणार का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल.
ए राम, चल राम, चल.
याच्या बाबतीत मग आपण बीडच्या सध्या जो आपण बघितले तो बरेचदा जो राईटचे केसेस आहे तिथे लोकबाग व्हिडिओ तयार करतात आणि दहशत पसरवण्यासाठी ते त्याला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर ते शेअर करतात आणि शेवटी तो न्यूज च्या माध्यमातून लोकांमध्ये दहशत त्यामध्ये निर्माण होतात. त्याच्या बाबतीत बीड पोलीसतर्फे माझा एकच संदेश आहे की जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ व्हायरल करतील, जे कोणी अशा प्रकारचे व्हिडिओ बनवतील आणि सोशल मीडियावर त्याला जाणून बुजून तुम्ही शेअर करतील पोलिसांना ना सांगताना, तो ते सुद्धा त्यामध्ये आरोपी होईल आणि त्यांच्या त्यामध्ये सहभाग एक डायरेक्ट एव्हिडन्स आहे की त्यांच्या त्यामध्ये स्पष्ट होत आहे की ते दहशत पसरवण्यासाठी ते सोशल मीडियाचा वापर करत आहे आणि जे काय त्यांचे इंटरेस्ट आहे त्याला आपण आळा घालण्यासाठी हे आपण आजपासून हे सुरू करत आहे. जे कोणी व्हिडिओ तयार करणार त्याला आपण आरोपी करणार.